नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपण पाहताय महाभारतावर बोलू काही भाग 13. 12व्या भागाच्या प्रदीर्घ काळानंतर 13वा भाग आपण करत आहोत. थोड्याशा अडचणीमुळं हा भाग थोडासा उशिरा झालेला आहे. आपण 12व्या भागात पाहिलं की गंगापुत्र देवव्रत आपल्या वडिलाकडे परत आला आहे. राजा शांतनू आणि देवव्रत हे आनंदामध्ये जीवन जगत आहेत. युवराज म्हणून देवव्रताच्या नावाची घोषणा झालेली आहे. सगळ्या हस्तिनापूर नगरामध्ये, हस्तिनापूर राज्यामध्ये आनंदी आनंद आहे. पिता आणि पुत्र आनंदाने राहत आहेत. आपल्या मुलाजवळ, आपल्या पुत्राजवळ असणारं अलौकिक ज्ञान बघून राजा शांतनू आनंदित झालेला आहे. बुद्धिमत्ता, ज्ञान, नीती, मूल्य, तत्व या विषयावर दोघांची चर्चा खेळावरून आता चर्चा सुरू झाली ती शस्त्रास्त्राची. आणि तेवढ्यात राजमहालामध्ये, राजदरबारामध्ये एका व्यापाऱ्याचं आगमन होतं आणि व्यापारी मोठ्या आवाजामध्ये जयघोष करतो. हस्तिनापूर नरेश, हस्तिनापूर राजाचा जयघोष करतो, म्हणजे राजा शांतनूचा जयघोष करतो, राजपुत्र असणाऱ्या देवव्रताचा जयघोष करतो. आणि जयघोष केल्यानंतर राजा शांतनू म्हणतो की तुला कसं माहिती झालं की युवराज परत आले आहेत? आणि असं ऐकल्यानंतर व्यापारी म्हणतो, युवराज परत आल्याची बातमी हस्तिनापूरच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजत आहे, वाजत आहे. सगळं हस्तिनापूर नगर, हस्तिनापूर राज्य युवराजाच्या आगमनानं आनंदित झाले, स्वागतानं आनंदित झाले. असं म्हटल्यावर राजा शांतनूला खूप आनंद होतो की व्यापारी आपल्या मुलाचं कौतुक करत आहे. आणि मग व्यापाऱ्याला राजा शांतनूनं विचारलं की तुझ्या येण्याचं नेमकं कारण काय, तू कोणत्या कारणासाठी आला आहेस, कशामुळे तुझं आगमन झालं आहे? यावर या प्रश्नाचं उत्तर देत असताना व्यापारी सांगतो की महाराज, बऱ्याच दिवसानंतर मी तुमच्या राज्यात आलो. एक लाखामध्ये एक असणारा घोडा मी घेऊन आलोय की जो घोडा एवढा वेगवान आहे, एवढा चपळ आहे, एवढा चंचल आहे, एवढी त्याच्याकडे दूरदृष्टी आहे की तो कितीतरी कोसावरचा असणाऱ्या संकटाचा अंदाज घेऊ शकतो. अशा विविध गुणसंपन्न असणारा जो अश्व आहे तो अश्व मी घेऊन आलेलो आहे, जो लाखात एक असणारा अश्व घेऊन आलोय.
अशा पद्धतीनं जो आणलेला अश्व आहे की तो एवढ्या पात्रतेचा आहे, एवढा चांगला आहे की तो सूर्यदेवाच्या रथाला शोभून दिसेल असा अश्व मी घेऊन आलेलो आहे. आपल्या जवळच्या असणाऱ्या घोड्याची अशा पद्धतीनं व्यापारी कौतुक करतो आणि मग राजा शांतनू आणि देवव्रत असा विचार करतात की चला पाहू कशा पद्धतीचा अश्व हा व्यापाऱ्याने आणला आहे. म्हणून हे राजमहालाच्या बाहेर, राजदरबाराच्या बाहेर, राजगृहाच्या बाहेर येतात आणि चला पाहू म्हणतात की अश्वशाळेमध्ये एवढे घोडे आहेत, एवढे अश्व आहेत, एकापेक्षा एक हुशार असणारे, एकापेक्षा एक चंचल असणारे, वेगवान असणारे <coughs> अतिशय चांगले अश्व आहेत आणि या अश्वापेक्षा वेगळा अश्व हा व्यापाऱ्यांनी कसा आणलाय ते बघायचं आहे. म्हणून पिता पुत्र दोघंही राजगृहाच्या बाहेर येतात आणि बाहेर आल्याच्या नंतर घोडा बघून आनंदित होतात. आणि तेवढ्यात व्यापारी म्हणतो की महाराज, हा असा घोडा आहे की या घोड्या व्यापारी राजा शांतनूला सांगतो की महाराज, मी अनेक राज्यामध्ये जाऊन आलो, पण हा एवढा चपळ आणि वेगवान असणारा अश्व आहे की या अश्वावर, या घोड्यावर कुणालाही खोगीर चढवता आला नाही. अनेक राज्यामधल्या सैनिकांनी, शूरवीरांनी, सेनापतींनी प्रयत्न केला, परंतु त्यांना या घोड्यावर खोगीर चढवता आला नाही. तर राजा शांतनू म्हणतो की व्यापाऱ्याला अभिमानी बोलणं, गर्वाचं बोलणं शोभून दिसत नाही. माझ्या राज्यामधले सैनिक, माझ्या राज्यामधले सेनापती या घोड्यावर खोगीर चढून दाखवतील. पहिला सैनिक येतो, खोगीर चढवण्याचा प्रयत्न करतो, दुसरा येतो, तिसरा येतो, मग त्याच्यापेक्षा जास्त शूरवीर धाडसी सैनिक येतो. असं करता करता 8-10 सैनिक त्या घोड्यावर खोगीर चढवण्याचा प्रयत्न करतात, पण कोणत्याही सैनिकाला त्या घोड्यावर खोगीर चढवता येत नाही. घोडा जास्त खिंकाळतो आणि गती घेतो, कुणालाही खोगीर चढवता येत नाही. मग प्रधानमंत्री सेनापतीला बोलवतात, खुद्द सेनापती येतात, सेनापतीही त्या घोड्यावर खोगीर चढवण्याचा प्रयत्न करतात, पण सेनापतीचा प्रयत्न सुद्धा 2-3 वेळा प्रयत्न करून सुद्धा सेनापती अपयशी होतात. मग स्वतः राजा शांतनू घोड्यावर खोगीर चढवण्यासाठी तयार होतो आणि तो प्रधानाला सांगतो की मी या घोड्यावर आता खोगीर चढवणार. त्यावर अतिशय नम्रतेनं देवव्रत ही सगळी परिस्थिती बघत असतो आणि युवराज देवव्रत म्हणतात की महाराज, पिता महाराज, तुम्ही या घोड्यावर खोगीर कशाला चढवता? यासाठी हा तुमचा दास, हा तुमचा मुलगा आहे, मी या घोड्यावर खोगीर चढवतो, मला खोगीर चढवण्याची आज्ञा द्या. देवव्रताचं बोलणं ऐकून राजा शांतनू आणि सेनापती, प्रधानमंत्री हे सगळेजण म्हणतात की युवराज, तुम्ही तुमचा जीव धोक्यामध्ये घालू नका, तुम्ही खोगीर चढवण्याचा प्रयत्न करू नका, की मी या घोड्यावर खोगीर चढवण्याचा निर्णय घेतला आहे, मला आदेश द्या, मला आज्ञा द्या, मला परवानगी द्या. आणि मग राजा शांतनू आपल्या मुलाला परवानगी देतात आणि अतिशय शिताफीनं राजा शांतनूचा मुलगा देवव्रत युवराज देवव्रत यांनी ओळखलेलं असतं की घोडा हा सावलीला घाबरत आहे आणि सावलीला घाबरत असल्यामुळं हा घोडा कोणालाही खोगीर चढवू देत नाही. म्हणून सुरुवातीला देवव्रत घोड्याजवळ जातात, त्याला मायेनं आधार देतात, त्याच्या मनामधली भीती, जी सावलीची वाटणारी भीती आहे ती नष्ट करतात आणि अतिशय शिताफीनं <coughs> त्या घोड्यावर खोगीर चढवतात. आणि हे बघून सेनापतीला, महाराजाला आणि सगळ्या सैन्याला आनंद होतो. सगळीकडे सगळेजण जय जयकार करायला लागतात, सगळेजण जयघोष करतात, युवराज देवव्रत की जय, युवराज देवव्रत की जय, हस्तिनापूर की जय, महाराज शांतनू की जय. हा जय जयकार होतो. आणि जय जयकार झाल्यानंतर युवराज देवव्रत आपल्या पित्याला म्हणजे राजा शांतनूला म्हणतो की महाराज, मी या घोड्यावर थोडंसं भ्रमंती करून येतो, आपल्या देशाच्या, आपल्या राज्याच्या सीमेचं निरीक्षण करून येतो, आपल्या राज्याच्या सगळ्या सीमा सुरक्षित आहेत का हे पाहून येतो आणि या घोड्याची जी गती आहे, या घोड्याचा जो वेग आहे हा वेगसुद्धा पाहतो. आणि मग घोडा घेऊन देवव्रत निघतात. देवव्रत हस्तिनापूरच्या सीमेवर जातात आणि सीमेवर गेल्यानंतर त्यांना पाहायला मिळतं की सीमेवर शत्रूचं सैन्य हस्तिनापूरवर आक्रमण करण्यासाठी येत आहे. मोठं सैन्य घेऊन, मोठी फौज घेऊन शत्रू हा हस्तिनापूरवर आक्रमण करण्यासाठी येत आहे. हे पाहिल्यानंतर देवव्रत सावध होतात आणि शत्रूशी सामना करण्यासाठी तयार होतात. शत्रूला बघतात आणि पुढं काय घडणार आहे हे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. या भाग 13 मध्ये आपण जो प्रसंग पाहिला आहे त्या अनुषंगाने असणारी एक कविता आपण या भागाच्या शेवटी बघणार आहोत. राजगृही पिता पुत्र चर्चा करी आनंदात, राजगृही पिता पुत्र चर्चा करी आनंदात, अश्व व्यापारी महाली प्रवेशला अकस्मात. युवराज आणि राजा जय घोष उत्साहात, राजा आणि युवराज जय घोष आनंदात, सारे राज्य प्रसन्नले देवव्रत स्वागतात. काय काज आगमन राजा पुसे व्यापाऱ्याला, लाखामध्ये अश्व एक राजपुत्रा भेट खास.
चला पाहू खास अश्व सारे पडले बाहेर. देवव्रत संगे घेई शस्त्र अस्त्र तलवार. कशासाठी शस्त्रास्त्र बाळगतो पुत्र राजा? कशासाठी शस्त्रास्त्र बाळगतो पुत्र राजा? शस्त्राविन क्षत्रियाला नसे हक्क जगण्याचा. काय विशेष अश्वात अश्वशाळेहुनी भारी. नाही भीती नि थकवा चपळता हुशियारी. काक दृष्टी बक ध्यान वायू सम वेगवान. कोसो दूरचे संकट करी जाणून प्रस्थान. आहे एवढा तापड कोण मांडील खोगीर. शूर वीर थोर मोठे करी प्रयत्न अपार. देवव्रताने जाणले अश्व भीतो सावलीला. दिला आधार मायेने चढविले खोगीराला. देवव्रताने जाणले अश्व भीतो सावलीला. दिला आधार मायेने चढविले खोगीराला. पुरु राज्याच्या सीमेची आता करीतो भ्रमंती. पुरु राज्याच्या सीमेची आता करीतो भ्रमंती. अश्व धावतो वेगात शत्रू दिसे सीमेवरी. पुरु राज्याच्या सीमेची आता करीतो भ्रमंती. अश्व धावतो वेगात शत्रू दिसे सीमेवरी. खूप खूप धन्यवाद.